नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला मस्त असे तळणीचे मोदक करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मीठ टाकणार आहे आणि हे मिक्स असं मीठ असं छान मिक्स करून आता हे पीठ मळून घेणार आहे. हे पहा मित्रांनो, आपलं पीठ असं छान भिजलेलं आहे. हे पहा, मऊ मस्त झालेलं आहे. त्याचे मी तुम्हाला गोळा करून दाखवते. हे पहा, मोठा झाला. हे पहा, असे मस्त याचे गोळे तयार होतात. तर मी असे गोळे तयार करून घेते आणि मी सारणाचे पण असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता मी पिठाचे गोळे तयार करून घेते. हे पहा, या प्रकारे मी सर्व पिठाचे असे गोळे तयार करून घेतले, जसे मी सारणाचे पण गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचं. हे पहा, जास्त पीठ काय लागत नाही, थोडंसंच एकदम. हे पहा, असं पिठामध्ये मस्त असं मी घोळून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता हा सारणाचा एक गोळा ठेवते आणि याला असं करायचं. हे पहा, असे अशा कळ्या पाडत जायचं. आणि हे गव्हाचं असल्यामुळं ह्याला मस्त अशा कळ्या पडत जातात. आपण जेवढ्या कळ्या पाडू तेवढ्या कळ्या याला पडत जातात. हे पहा, आता कळ्या पाडून झालेलं आहे. तर हे आता आपण तोंड असं मस्त मिटवून घ्यायचं. हे पहा, हा आपला असा मोदक तयार झालेला आहे. मोदक तयार करून दाखवते. हे पहा, मस्त अशी पारी लाटून घ्यायची. आपण पुरी बनवतो इतपत घेतली तरी चालते. मी तुम्हाला याच्या मागे उकडीच्या मोदकांची रेसिपी टाकली होती. आता तळणीच्या मोदक बनवते. तर हे पहा, याच्यामध्ये मी पुन्हा एक सारणाचा गोळा ठेवते. तुम्ही याला उकडीच्या मोदकाप्रमाणे पण असं करू शकता, काय की याचं होतं, याच्या कळ्या पडत जातात. हे पहा, हव्या तशा कळ्या याच्या पडतात, याचा काही प्रॉब्लेम येत नाही. पाहू शकता तुम्ही. हे पहा, मस्त अशा याच्या कळ्या पडलेल्या आहेत. अशा खाली बंद करून घेऊयात. अशा कळ्या आलेल्या आहेत. या प्रकारे पण तुम्ही करू शकता. झाला आपला मोदक तयार. या प्रकारे मी सर्व मोदक आता करून घेते. जास्त टाकायचे नाहीत, जेणेकरून आपल्याला हलवायला पण यायला पाहिजे. चार चार सोडले म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते हलवायला येतात. हे पहा, मस्त. हे पहा आपले मोदक कसे मस्त फ्राय झालेले आहेत. त्यांना फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही, मस्त डब्यामध्ये ठेवून द्यायचे आणि तुम्ही आठ दिवस मनसोक्त मोदक खाऊ शकता. जेव्हा तुम्हाला आठवण येईल त्यावेळी तुम्ही मोदक घेऊन खाऊ शकता. उकडीचे मोदक कसे जास्त दिवस राहत नाही, आपण त्यांना एक दोन दिवसात संपवून टाकायला लागतं, काय की ते उकड असते आणि कधी कधी आता पाऊस चालू आहे, मग थोडं पाणी वगैरे लागले तर त्याला भुरळायची भीती असते. तसे हे मोदक आपण आठ दहा दिवस स्टोअर करून खाऊ शकतो. खरं सांगायचं तर जसे जसे हे मोदक असे थोडेसे असे दोन तीन दिवस झाले ना, ते गुळाचा गोडवा एवढा मस्त त्याच्यामध्ये उतरतो आणि खूप छान लागतात. याची चवच खूप छान आहे. आमच्याकडे मी तुम्हाला बोलले, मी सातारचे आहे आणि आमच्याकडे याच प्रकारचे मोदक होतात. म्हणजे असं समजा की गणपती बाप्पा आल्यापासून गणपती बाप्पा जाईपर्यंत एक डबाभर मोदक आमचे बनवून गणपती बाप्पा जाईपर्यंत बरोबर पुरतात. म्हणजे एनी टाईम बाप्पाचा प्रसाद रेडी असे हे मोदक आहेत.
काय काय जण हे गव्हाचे मोदक ना वाफवून पण घेतात, म्हणजे जसं स्टीम करून चाळणीमध्ये, जसे आपण उकडीचे मोदक पीठ उकडून नंतर वाफवतो त्याप्रमाणे हे असेच बनवून घ्यायचे आणि वाफवून घ्यायचे, असे पण करतात काही जण, ते पण छान लागतात, तसे पण तुम्ही करू शकता. पण ते जास्त दिवस टिकत नाहीत. ज्याप्रमाणे उकडीचे मोदक थोडे दोन तीन दिवस टिकतात त्याप्रमाणेच मग ते वाफवलेले मोदक दोन तीन दिवसच टिकतात, जास्त नाही टिकत. आणि मीडियम आचेवरतीच तळून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित आतून मस्त असा क्रिस्पी होतात छान. सारण दोन्हीचं सेमच आहे, सारणामध्ये काही फरक नाही. फक्त काही जण गावाकडे सारणामध्ये ना थोडासा रवा टाकतात भाजून, तेही सारण छान लागतं रवा टाकलेलं. म्हणजे सगळी मेथड तीच, फक्त त्याच्यामध्ये रवा ॲड करतात, ते पण छान लागतं. आपण काढून घेऊया. चला याप्रमाणे मी सर्व मोदक आता तळून घेते.
हे पहा मित्रांनो, आपले मस्त असे तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहिलं असेल हे मोदक करायला किती सोपं आहे. मी याच्या आधी उकडीच्या मोदकांची पण रेसिपी टाकलेली आहे. तर आता मी हे तळणीचे मोदक आमच्या गावाकडे करतात त्या प्रकारे करून दाखवलेले आहेत. तर हे पहा, मी एक मोदक तुम्हाला असा तोडून दाखवते. मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे आणि हे आठ दिवस दहा दिवस असेच राहू शकतात. तर तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.